नमस्कार मंडळी, सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मी सौ अर्चना दत्तात्रय कुलकर्णी, सातारा. आज मी आपणासाठी एक सुंदरसा अभंग सादर करत आहे. आषाढी वारीचा आनंद, उत्साह आणि मनात असणारा भक्तिभाव या भक्तगणांच्या चेहऱ्यावर आहे. हे पाहून त्यांचे भजन, अभंग, हरिपाठ, गजर हे सर्व ऐकून मन अगदी भारावून जाते आणि आपणही त्यांच्यात एकरूप झाल्यासारखेच वाटते बघा. या निमित्ताने मी या अभंगात सखूबाई म्हणते, अरे विठ्ठला, मी कशी येऊ रे तुझ्या भेटीला, पण थांब मी येतेच बघ, आलेच बघ, थांब पांडुरंगा मी येतेच बघ. अशा आणि शब्द सुंदर शब्दात वर्णिलेला हा अभंग मी सादर करीत आहे. चला तर मग आपण या अभंगाला सुरुवातच करूया ना. आली आषाढी एकादशी, दिंड्या जाती पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड्या जाती पंढरीशी. सखूबाई बोले विठ्ठलाशी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या जाती पंढरीशी. सखूबाई बोले विठ्ठलाशी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही वाहतसे गंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही वाहतसे गंगा. आंघोळीला नाही जागा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. चंद्रभागेला आला पूर, कैशी जाऊ मी पैल तीर. चंद्रभागेला आला पूर, कैशी जाऊ मी पैल तीर. जीवा वाटे हुर हुर, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा.
पांडुरंगा कशी मी येऊ, सांगा पांडुरंगा. घरी सासूचा सासूरवास, नंदा जावा देती त्रास. घरी सासूचा सासूरवास, नंदा जावा देती त्रास. पती माझे गेले प्रवासास, कशी मी येऊ, सांगा पांडुरंगा कशी मी येऊ, सांगा पांडुरंगा कशी मी येऊ, सांगा पांडुरंगा. सखुबाई बांधली खांबाशी, कुलूप लाविले दाराशी. सखुबाई बांधली खांबाशी, कुलूप लाविले दाराशी. देव आले सोडण्याशी, कशी मी येऊ, सांगा पांडुरंगा कशी मी येऊ, सांगा पांडुरंगा कशी मी येऊ, सांगा पांडुरंगा. सखुबाई कोंडली घरात, खिडक्या नाही होत्या त्यात. सखुबाई कोंडली घरात, खिडक्या नाही होत्या त्यात. देव आले अंधारात, कशी मी येऊ, सांगा पांडुरंगा कशी मी येऊ, सांगा पांडुरंगा कशी मी येऊ, सांगा पांडुरंगा. एक नाथाच्या एकनाथा, तुकोबा म्हणे धाव आता. एक नाथाच्या एकनाथा, तुकोबा म्हणे धाव आता. विठ्ठल चरणी माझा माथा, आता मी येते येते पांडुरंगा, आता मी येते येते पांडुरंगा, आता मी आले आले पांडुरंगा. सखुबाई नामदेव पायरीशी, कान्हो पात्रा दारापाशी. सखुबाई नामदेव पायरीशी, कान्हो पात्रा दारापाशी. पुंडलिक पनघटाशी, आता मी आले आले पांडुरंगा, आता मी आले, थांबा पांडुरंगा, आता मी आले, थांबा पांडुरंगा. हाती आरतीचे ताट, गुलालाने भरली मूठ. हाती आरतीचे ताट, गुलालाने भरली मूठ. झाली विठ्ठलाची भेट, आता मी आले आले पंढरीला, आता मी आले आले पंढरीला, आता मी येते येते विठ्ठलाला, आता मी आले आले पांडुरंगा. धन्यवाद.